आणि आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. जरांगेंसह इतर मोठ्या संख्येनं आंदोलक हे सहभागी झालेत. अंतरवाली सराटीतनं मुंबईकडे कूच केलेली आहे मनोज जरांगे पाटील यांनी. मनोज जरांगे पाटील यांच्यासह त्यांना पाठिंबा देणारे हजारो मराठा समर्थक आणि त्याचबरोबरीनं जसा स्वतः जरांगे पाटील यांनी दावा केलेला आहे तसे अनेक इतर जातीय सुद्धा धनगर बांधव सुद्धा मोठ्या संख्येनं दाखल झालेले आहेत. इतकंच नव्हे तर काही राजकीय नेते सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देताना पाहायला मिळत आहेत. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, मोठ्या संख्येनं आगेकूच करत निघालेले आहेत जरांगे पाटील. पुढचा दौरा कशा पद्धतीनं टप्पा असणार आहे, कुठे कुठे हे सगळेजण थांबणार आहेत, याबद्दल अधिक काय माहिती?
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जत्थेचे जत्थे या धुळे सोलापूर महामार्गावर आपल्याला पाहायला मिळतात. सर्व लोक अंगावर भगवा रुमाल घेऊन मराठा आरक्षणाच्या बातमी मागणीसाठी जे आहे तर मनोज जरांगेच्या सोबत मुंबईकडे कूच करताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या संख्येने हे सगळे मराठा बांधव एकत्र आले आहेत धुळे सोलापूर. आता हा जो मोर्चा निघाला होता आंतरवाली सराटीतून तो दुसऱ्या टप्प्यात पोहोचलाय, म्हणजेच आता शहागडच्या जवळ हा जो आहे तर मोर्चा पोहोचलेला आहे आणि पुढे पैठणकडे हा मोर्चा मार्ग करणार आहे. आपण जर थोडंसं तिकडे बघितलं तर जत्थेचे जत्थे गाड्या भरून प्रत्येक गाडीवर तीस ते पस्तीस लोक असे आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या संख्येने तरुण असतील, महिला असतील, हे जे आहे तर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या दिशेने जे आहे तर जाताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि घोषणाबाजी, काय काय मागणी आहे?
आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे साहेब. आझाद मैदान.
आरक्षण पाहिजे साहेब आम्हाला.
कुठं मुंबईला जाणार का?
मुंबईला जाणार आम्ही, मुंबईला जाणार.
जाईल ना पण
जाम झाली चालेल, झालं तर चालेल. मुंबई जाम करायची म्हणजे करायची. आम्ही मुंबईला जाणार साहेब, आम्ही मुंबई जाम झाली पाहिजे.
नक्कीच आपण जर बघतोय तर मुंबई जाम करू मात्र मुंबई जाऊ अशा भूमिकेवर हे सगळे मराठा आंदोलक जे आहे तर ठाम आहे. दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. मराठा सगळे मग नांदेड असेल, परभणी असेल, सगळ्या भागातून हे मराठा समाज जे आहे तर गाड्या म्हणजे सगळ्यांकडे चार चाकी गाड्या जत्थेचे जत्थे हे सगळे लोक मुंबईच्या दिशेने कूच करतायत आणि आझाद मैदानावर जाऊन धडकणार आहोत. मनोज पुढचं आंदोलन असणार असल्याची भूमिका.
नक्कीच आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये.
नक्कीच हे तिथे आंदोलक आहेत, मुंबईला जायचं.
मारण्यासाठी मुंबईला जायचं नातू पण तुझ्या
काही तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत आवाज पोहोचत नाही मोहसिनचा. मात्र आपण बघतोय कशा पद्धतीची ही मार्गक्रमण असणार आहे. अंतरवाली सराटीतनं निघाल्यानंतर आधी बीड, शहागड, त्यानंतर पैठण या ठिकाणी ते पोहोचणार आहेत आणि प्रत्येक टप्प्यावरती आपण बघतोय नव्या मोठ्या संख्येनं आणि नव्या दमानं मराठा समाज हा जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी दाखल होणार आहे. तर पैठण, संभाजीनगर यानंतर अहिल्यानगर या ठिकाणी हा सगळा मोर्चा पोहोचेल. त्यानंतर पुण्यातल्या आळेफाटा या ठिकाणी, त्यानंतर शिवनेरी दर्शन केलं जाईल, त्यानंतर कल्याणमध्ये आणि मग थेट वाशी नवी मुंबई या ठिकाणी हा सगळा जथ्था दाखल होईल आणि त्यानंतर चेंबूर आणि मग आझाद मैदान असा हा खरं तर मार्ग सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर मंत्रालय. मुळातच एकीकडे मुंबई उच्च न्यायालयानं असे निर्देश दिलेले आहेत की अशा पद्धतीनं हा मोर्चा काढू नका किंवा मुंबईमध्ये तो आणू नका. मात्र जरांगे ठाम आहेत आणि त्याच भूमिकेवरती आहेत की काही झालं तरी मुंबईमध्ये येणार. अधिक माहिती घेतोय राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, मोठ्या संख्येनं आणि अतिशय जोशात जल्लोषात हे सगळेजण निघालेले आहेत. एकीकडे एक अख्खा म्हणजे अवघा महाराष्ट्र हा गणेश चतुर्थीच्या आनंदोत्सवात बुडालेला आहे, तो दुसरीकडे मात्र मराठा समाज मात्र आणि खास करून मराठवाड्यातले आपण बघतोय हे सगळे मराठा समाजवासी सगळे एकत्र जमलेले आहेत आणि अतिशय जल्लोषात एक प्रकारे एक घोषामध्ये जरांगेंना पाठिंबा देत आहेत.
हो, आणि अर्थात लगेच ट्रॅफिक जाम व्हायला सुरुवात झाली. हा चौथाच टप्पा आहे.
हम्म
म्हणजे मी आम्ही आपल्या गणितीप्रमाणे असं म्हटलं की या आंदोलनाच्या दरम्यान प्रत्येक टप्प्यावरती किती वाहनं येत आहेत बघा, सगळं ट्रॅफिक जाम आहे लगेचच. म्हणजे इथे चौथाच टप्पा आहे.
हम्म
या चौथ्या टप्प्यामध्ये, कारण मी जेवढा प्रज्ञा प्रवास केला त्या प्रत्येक प्रत्येक टप्प्यामध्ये मला असं दिसलं की शंभर, दोनशे, तीनशे वाहनं आणि हजार, दीड हजार लोक आहेत.
हम्म
आणि आता हा जो चौथा टप्पा आहे तर वाहन आहेत आणि त्यामुळं काही प्रमाणामध्ये काय भात आणला काय मलाच खाऊ.
हम्म
दुसरीकडे दुसरीकडे या चौथ्या टप्प्यातली ही गर्दी बघा. अजून आपण आंतरवली सराटीपासनं काहीच किलोमीटर अंतरावरती आहोत, तेवढ्या अंतरावरती प्रचंड प्रमाणामध्ये लोक रस्त्यावरती आहेत, नाचतायत. नमस्कार, कसे आहात? Thank you so much. Wow, हे बघा.
आणि ही गर्दी अशी जाईल प्रज्ञा चौथ्या टप्प्यातले, कारण अजून manoj jarage patil यांच्या हा त्यांचा ताफा इथून कितीतरी किलोमीटर अंतरावरती आहे, तोपर्यंत ही दृश्य बघा, तुम्हाला अंदाज येईल की मुंबईमध्ये काय होणार आहे.
हम्म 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 हम्म.
सेल्फी नंतर घेऊ, आता आमचं Live सुरू आहे.
हम्म.
हे बघा इकडे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची गर्दी आहे. आणखीन प्रज्ञा काहीच अंतरावरती आपण आहोत आंतरवली सराटीपासनं, त्यामुळे कल्पना करा की मुंबईमध्ये प्रत्यक्षात जेव्हा ही ट्रॅफिक जाईल तेव्हा काय होईल.
हम्म. हम्म हम्म हम्म.
वाहनांची संख्या म्हणजे मी जसं जसं चालत निघालोय तशी तशी ही वाहनं वाढताना दिसत आहेत. आपण एका हे बघा टू व्हीलरवरती टिबल सीट बसून, डबल सीट बसून लोक मुंबईच्या दिशेनं निघालेली आहेत आणि बघतायत ते की कुठं तर प्रज्ञा हे दृश्य आहेत. मला खात्री आहे की महाराष्ट्र सरकार आपलं जे एक्सटेन्सिव्ह कव्हरेज आहे ते बघताय आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये चौथ्या पाचव्या हा कुठे कुणाची, अच्छा जरांगे पाटील यांची कुटुंबीय सुद्धा तिथे आहेत असं मला सांगितलं गेलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आपण त्यांच्यापर्यंत जाऊया.
अगदी
मोठ्या प्रमाणामध्ये ही गर्दी आंतरवली सराटीपासून खूपच कमी अंतरावरती असतानाची ही दृश्य तुम्ही बघताय. त्यांच्या कुटुंबियाशी मी बोलण्याचा प्रयत्न करेन.
अगदी
हे, हे किती वाहन आहेत तिथं आजूबाजूला?
दोन्ही हजार वाहन आहेत सध्या.
दोन एक हजार. कुठे आहेत?
पुढे पाट्यावर पिंपळगाव पाट्यावर.
थोडा अँबियन्स पण ऐकूया प्रज्ञा.
अगदी.
हा हा काय घोषणा काय?
एकच मिशन मराठा आरक्षण.
फार हळू आवाज आला, मग अशी तर जोरात बोलत होती.
एकच मिशन आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
ए आजी माहिती तुझी आजी तर नाही, तू आजीच आहे
हा
हा
तुमचे, आजी पण आहे नात बी आहे, आणि हे मराठा लिहिले तुझे,
हा
हो.
हे कुठून काढलंय
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. येस घेऊनच येऊ. जरांगे पाटील आमचा.
तुम्ही? चालले का?
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम.
होय आजी माय मुंबईला चालले, मुंबईला चालले काय म्हणलं?
हा, आम्ही नाही इतर कुठवर जायचंय?
नाही. हा
इथं लेकरं सांभाळीते मी. म्हातारीला कोण धाडायला लागलंय?
<laughs> हा
जावा वाटत आहे मला तर उड्या मारीत.
पाटलाने सांगितलं येऊ नको म्हणून तुझा आजी माय तू येऊ नको.
हा नाही का, आजीचा आशीर्वाद लय मोठा पाटला माग आई.
हा
लय पाटील येस घेऊन येणार आमचे. जरांगे पाटलाचा विजय असो, जरांगे पाटलाचा विजय असो, जरांगे पाटलाचा.
हा माय, मला जरा थांबा.
एक मराठा
बाई बाई जर अरे राजा, पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. माय,
आई कुणाच्या बापाच.
एवढी सगळी अरे थांबा जरा, एवढी सगळी तालेवर माणसं आहेत की आपली, तरी बी जरांगे पाटीलच कशा मग का?
हा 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 तरी जरांगे पाटील येणार आहे लेकरासाठी, आमच्या कल्याण करणार आहे.
मग आजवर कोण देशमुख पाटील तीच होती की सगळी.
हा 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 जरांगे पाटलाचा इजाज हो.
काय? हा हा हा
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मला बोलू तरी द्या आता माझं.
बोला बोला.
हा हा मी पाटील देशमुखाने विचार नाही केला आपला.
ते होते आतापर्यंत, पण ते आमच्या भविष्याचा विचार करत नव्हते. त्यांनी नाही केला, पण जरांगे पाटील ते आमचा भविष्याचा विचार करतात.
हे हा जो विश्वास आहे ना, हे खरं ह्या आंदोलनाचं गमक आहे. जरांगे पाटील ह्या व्यक्तीबद्दल कमालीचा विश्वास आहे लोकांना. या आजी माय वय किती वय साठ वर्षात त्यांनी त्यांनी जी काही एनर्जी जास्त आहे माहिती तुझं वय, पण जी काही एनर्जी त्यांनी दाखवली तो विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळं प्रज्ञा ही दृश्य दिसत आहेत महाराष्ट्रात.
हा साठ.
हे बघा, कायदेशीर कायदेशीर दृष्ट्या कायदेशीर दृष्ट्या ह्या मागणीची चर्चा होऊ शकते, पण लोकांना हा विश्वास आहे. आणि ह्या आंदोलनातल्या केवळ काही किलोमीटर अंतरावर असं जर दृश्य असेल तर मला कल्पना आहे. गाव
पंढरपूर पंढरपूर तालुका चळेगाव, सोलापूर जिल्हा.
मला घेऊन जाता का मुंबईला? तर हे आंदोलन असंच वाढणार आहे आणि अर्थात आंदोलकांना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत, त्याप्रमाणे ते भावना व्यक्त करत चाललेले आहेत. आणि पुन्हा पुन्हा मी सांगतो की गर्दी बघा प्रज्ञा, ही गर्दी खूप जास्त आहे.
हम्म
कदाचित सरकारला आपलं हे एक्सक्लुझिव्ह जे आपण कव्हरेज करतोय त्यातनं अंदाज येईल की काय होऊ शकतं, कारण प्रचंड गर्दी आहे, प्रचंड. रस्त्याच्या सगळ्या बाजूला वाहनांची संख्या वाढते आहे, लोकांना आपल्याशी बोलायचंय. अनेकांना एन डी टी व्हीचं गेल्या तीन दिवसातलं कव्हरेज प्रचंड आवडलेलं आहे. लोक जागोजागी आपलं चॅनल बघतायत आणि त्यांना हे दिसतं आहे की ज्या पद्धतीनं हे दृश्य आहेत त्या दृश्यामध्ये तर हे जरांगे पाटील यांची ही जन्मभूमी आहे, त्यांचं कुटुंबीय सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेलं आहे.
हम्म
माझा आता आपल्या टीमशी जसा पुन्हा संपर्क होईल तसा आपण
नक्कीच. आणि ही थेट दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत की कशा पद्धतीनं दुतर्फा गर्दी आहे आणि ज्या पद्धतीनं ही गर्दी आहे ही सगळी वारंवार आणि केवळ आणि केवळ वाट पाहते ती जरांगे पाटलांची आणि या मार्गातनं आता जरांगे पाटील कधी जात आहेत.
हॅलो.
आणि कशा पद्धतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतोय हे सांगण्यासाठीच सध्या ही गर्दी जी आहे ती आपल्याला अक्षरशः ओतप्रोत भरलेली पाहायला मिळते. आणि या संदर्भात आपण राहुल कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधूच, पण आता थेट फटाके सुद्धा जोरदार फुटताना पाहायला मिळतात. मोहसिन शेख यांच्याकडे जाणार आहोत. मोहसिन, सध्या तुम्ही कुठे आहात आणि कशा पद्धतीनं इथलं वातावरण जे ते भारलेलं पाहायला मिळतंय?
जो सुरू होता तो आता गाड्या कुठेतरी रस्त्यावर आता वेगाने मुंबईच्या दिशेने निघायला रस्ता मोकळा करण्याचे प्रयत्न सुरू आहे आणि आता हा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वतः मनोज जरांगे या सगळ्या आंदोलनात आहे आणि आंदोलन जे आहे तर आता मुंबईच्या दिशेने सुरू केलं जात आहे. आपण हे धुळे सोलापूर महामार्ग आहे आणि या रस्त्यावर एवढी गर्दी झाली आहे की आता एक एक साईडची ट्रॅफिक जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. थोडंसं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. फक्त हे मागचं जे हा रस्ता आहे धुळे सोलापूर महामार्गाचा एक एक साईडचा तो पूर्ण बंद झालेला आहे आणि या मोर्चात आता दुचाकी स्वार देखील सहभागी झाले. आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने गाडीवर बॅनर लावून दुचाकी स्वार जे आहे तो मुंबईच्या दिशेने जाणार आहे. जरांगे पाटीलांसोबत लाखोच्या संख्येने लोक आहेत आणि आता हा आतापर्यंत हा पूर्ण रस्ता जाम होता, मात्र आता या रस्त्यावर जे आहे तर मोकळा करण्यात आला आहे. माझ्या समोर देखील मला जिथपर्यंत दिसतंय तिथं सगळं भगवं वातावरण आहे, डीजे लावण्यात आलेला आहे आणि आता हे सगळे आंदोलक आपल्या आपल्या आतापर्यंत पायी चालत होते, मात्र आंदोलक आता कारमध्ये बसतात, गाड्यामध्ये बसतात आणि मुंबईकडे कूच करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे हा जत्था बघा, मनोज जरांगे यांचा.
आंदोलक आता कारमध्ये बसतात, गाड्यामध्ये बसतात आणि मुंबईकडे कूच करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे हा जत्था बघा, मनोज जरांगे यांचा ही जी गाडी येते आणि त्याच्या समोर येणारा हा जत्था, भगवं वादळ मोठ्या प्रमाणात, म्हणजे या सगळ्या लोकांचा आकडा सांगणं देखील आता कठीण आहे की किती प्रमाणात हे सगळे आंदोलक या आंदोलनात सहभागी झाले असतील. हे आंदोलक आता मुंबईच्या दिशेने जे आहे तर कूच करताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या संख्येने हे सगळे आंदोलक जे आहे तर सहभागी झालेले आहे. माझ्या पाठीमागे ही जी गाडी आहे या गाडीच्या मागेच मनोज जरांगे यांची गाडी आहे आणि आता एक बाजूचा हा रस्ता जो होता तो आता दुसऱ्या बाजूने देखील आंदोलकांनी ताब्यात घेतलेला आहे. त्या बाजूने देखील आंदोलक आता रस्त्यावर उतरलेले आहे, कारण संपूर्ण दोन्ही बाजूने धुळे सोलापूर महामार्ग आता पूर्णपणे जो आहे तर बंद झाला आहे इतर वाहतुकीसाठी असं म्हणता येईल, कारण दोन्ही बाजूने फक्त आता आंदोलकच आपल्याला पाहायला मिळतात. आंदोलन दिशेने जे आहे तर सुरू झालेलं आहे आणि माझ्या समोर पण इकडेही भगवं वा सगळं वादळ पाहायला मिळत आहे.
आतापर्यंत या आंदोलनात चारचाकी गाड्या आपल्याला पाहायला मिळत होत्या, मात्र या आंदोलनात आता दुचाकी स्वार देखील तिसऱ्या चौथ्या टप्प्यात सहभागी झाले आणि आता या दुचाकी देखील मुंबईच्या दिशेने कूच करतात. त्यामुळे मुंबईत काय परिस्थिती होईल याचा अंदाज आपल्याला या सगळ्या गर्दीतून येतोय. लाखो तरुण ह्या सगळ्या आंदोलनात सहभागी झालेले आहे. मग मराठवाडा असतील, पश्चिम महाराष्ट्र असतील, सगळ्याच भागातून हे तरुण येत आहेत.
नक्कीच
महिला मोठ्या प्रमाणात आहे.
नक्कीच मोहसिन,
काही वेळापूर्वी ज्या महिला
नक्कीच. आणि प्रचंड उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय सगळ्यांचाच. आता थेट जातोय आपण राहुल कुलकर्णी यांच्याकडे, कारण जरांगे पाटील यांची सगळे कुटुंबीय त्यांच्या सोबत आहेत आणि त्यांची मुलं अतिशय परखड बोलणारी आहेत. थेट जाऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडे. राहुल,
हे जन्मगाव आहे जरांगे पाटील यांचं, कारण अंतरवाली सराटी हे जे आहे ते त्यांच्या मामाचं गाव आहे आणि या ठिकाणी जरांगे पाटील यांचं कुटुंबीय, त्यांची मुलं, त्यांच्या कुटुंबातले सदस्य हे इथे त्यांचं औक्षण करण्यासाठी उभे आहेत.
हम्म
या ठिकाणी जरांगे पाटलांचं मूळ जन्मगाव आहे. त्या जन्मगावात जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी, त्यांचं औक्षण करण्यासाठी हे कुटुंबीय आलेलं आहे. त्यांचे मिसेस आहेत, त्यांची मुलं आहेत. मला त्यांच्याशी कुठे आहेत, कुठे गेल्या? काल मी आलो होतो भेटायला घरी त्यांना. सर सर का जरा एक मिनिट, त्यांना बोलायचं नाही आहे, कारण काल मी आलो होतो, पाटलांनाही सांगितलं, त्या म्हणाल्या मला काही बोलायचं नाहीये, पण मी त्यांची भावना समजू शकतो. हा एवढा मोठा जनसमुदाय आहे. दीदी त्यांना बोलायचं नाही, त्यांना महाराष्ट्राला बघू तरी दे. <laughs> तर अशा आहेत प्रज्ञा, ह्या जरांगे पाटील यांच्या मिसेस आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, त्या निरंजन आहे आणि सोबत इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली गर्दी, त्या तर बोलणार नाही, तुम्हाला बोलायला काय अडचण आहे? माय या इकडे, त्यांना पाटलांनी सांगितलंय बोलून. हा, मागच्या वेळेला यांनी औक्षण केलं तेव्हा महाराष्ट्र बघत होता, या वेळेला गर्दी तर जास्त आहे.
हा बघत होता. हा जास्त यावेळेस कोटीनी मराठा पाटलांसोबत.
शुभेच्छा द्या, काय हरकत आहे सगळ्याला.
अखंड महाराष्ट्राच्या समाज सम, मराठा समाजाला
हा बोला बोला बोला, सगळेच बघतात.
तिकडे
हा हा
अखंड महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला व इतर समाजाला मराठा आरक्षण आम्हाला भेटण्यासाठी सरकारने द्यावं.
अखंड महाराष्ट्र बरोबर आहे हे तर दिसतच आहे. एवढी गर्दी होईल असं वाटलं होतं का?
होणारच आहे, कारण अर्ध्याला दिला अर्ध्याला दिला नाही, सरकारने ते पण दिलं पाहिजे ना. आता एवढी कस्टडी घेतली नाही पाहिजे.
पण या वेळेला पाटील पुन्हा म्हणताय परत यायचंच नाही आरक्षण घेतल्याशिवाय. तुम्ही सांगितलंय का आठ दिवस करा, दहा दिवस करा?
कशामुळे सांगायचं, सगळ्यालाच हक्क आहे तो आरक्षणाचा, दिला पाहिजे.
हा, औक्षण करणार. मिठाई आणलेली आहे, बघू कोणती मिठाई आहे. हा बघा, हे मिठाई, औक्षणचं ताट, निरंजन आणि मग जरांगे पाटलांना टिळा लावून ही खरोखर अंतिम लढाई आहे का पुन्हा काही हाय शिल्लक ठेवलेलं?
आणली ना. नाही नाही, अंतिम आहे.
चे चिरंजीव जे आहेत ते त्यांच्या त्या चिरंजीवाची पण आता इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष सुरू आहे. त्याच्याशी मूळ मुद्दा काय आहे, जशा जरांगे पाटील यांच्या पत्नीशी आपण बोललो, संपूर्ण महाराष्ट्रात आत्ताचं हे जे दृश्य आहे ते प्रज्ञा खरोखर काय होऊ शकतं याची चर्चा आहे. ट्रॅफिक नाही अडवायचं पण गर्दी तर व्हायला लागली की. याला काल आईशी बोललो मी आता मित्रा, आई बोलली, मी पाटलांनाही बोललो, तुझं शेवटचं वर्ष सुरू आहे, गर्दी तर जास्त झाली.
हा, कारण समाज समाजाच्या वेदना खूप आहेत ना, त्याच्यामुळे समाज एकवटला आणि आरक्षण घेतल्याशिवाय समाज माघार घेणार नाही म्हणजे नाही.
हे जरांगे पाटलाचे चिरंजीव आहेत, आरक्षण पाहिजे, हे ओबीसीतनच पाहिजे, पण ते कायद्याच्या चौकटीत बसत नाही.
पाहिजे ते बी ओबीसीतून ओबीसीतूनच पाहिजे. बसतंय कायद्याच्या चौकटीत बसणार आहे आणि बसतंय बी. आणि मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत जर आरक्षण पाहिजे असं तर ते ओबीसीतूनच पाहिजे, दुसरं आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसत नाही.
या मित्राचं सध्या मॅनेजमेंट कोट्यातनं इंजिनिअरिंग सुरू आहे, फायनल इयर तुमचं ई एन टी आहे, इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन, computer science, शेवटचं वर्ष आहे.
का नाही ना, computer science and हा शेवट एम टेक करायचं.
पुढं काय करायचंय? तुमचं स्वतःचं कोणाचे कुणबी दाखले निघालेत का?
आमची नोंद निघाली पण समाजाचं घेतलं, सर्व समाजाला कुणबी दाखला भेटल्याशिवाय आम्ही घेणार नाही.
वा, म्हणजे तुझा निघाला पण तू घेणार नाही.
नाही घेणार, कारण आमचा समाजच अजून राहिला ना, आम्ही घेऊन काय जेव्हा पूर्ण समाजाला मिळेल त्यावेळेस आम्ही घेणार.
बर, तू स्वतः मुंबईला जाणार आहे?
हो, अजून माझं नक्की नाही पण
मुंबईला जाणार आहे तू स्वतः मुंबईला जाणार आहे का?
हा अजून माझं नक्की नाही, पण मी लवकरात लवकर कळवून तुम्हाला.
मुंबईला जाणार आहे. आणि बाकी बहिणींचं काय चाललंय शिक्षण?
त्यांचं दहावी बारावी चालू आहे त्यांचा बी.
एकीचं दहावी चालू आहे, एकीचं बारावी आणि दुसरी
हो हो, दुसरी तिचा एल एल बी चालू.
ती, म्हणजे तुला एकूण तीन बहिणी आहेत, एक एल एल बी, एक दहावी, एक बारावी, आणि तू इंजिनिअरिंग करतोय. बरं, आता समाज असं म्हणतोय आणि पाटलाचं असं मत आहे की आता माघार नाही, पण त्यांची तब्येत बघितली तर बाळा त्यांना काही सांगितलं नाही का करून?
पप्पा समाजाच्या वेदनापुढे पप्पा पप्पा तब्येतीकडे लक्ष देत नाही आणि पप्पाला समाजाचाच आनंदात पप्पाचा आनंद आहे, त्याच्यामुळे पप्पा तब्येतीवर काही एवढं विचार करत नाहीत स्वतः. तब्येत
तर किती रे?
सात किलोमीटर आहे.
सात किलोमीटर. प्रज्ञा, सात किलोमीटर अंतरातली ही दृश्य आहेत आणि मला खात्री आहे की प्रचंड गर्दी होईल. पाटील म्हणाले होते, आता आता त्याचं वय आणि ते बघता तो काही कायदेशीर तज्ञ नाहीये. आम्हाला दाखवू द्या, महाराष्ट्र बघतोय तुम्हाला, पंचावन्न लाख लोक येतील असं म्हणतायत पाटील.
आपण आकडा सांगू शकत नाही, कारण वेदनाच एवढ्या मोठ्या आहेत की अजून लोक ऍड होत जाणार आहे.
हम्म, आकडा किती असू शकतो.
किती असू शकतो ते अंदाज सांगता येत नाही.
चला मित्रा, शुभेच्छा तुला. तर ही दृश्य अर्थात पुन्हा बघा, पोलीस आहेत, त्यांच्या पद्धतीनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत. सात किलोमीटर अंतरामध्येच प्रज्ञा जवळपास हजार ते दीड हजार हजार ते दीड हजार.